मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना असून या योजनेमार्फत बांधकाम कामगार यांना वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, ही योजना राज्यातील जे बांधकाम मजूर आहेत यांच्यासाठी राज्य सरकारने सुरू केली आहे आणि ही योजना अद्यापपर्यंत सुव्यवस्थितपणे सुरू आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम मजूर यांना संसार बाटली म्हणजे जे गृहोपयोगी वस्तू असतात या वस्तू कशा मिळणार, या योजनेसाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागणार, या योजनेसाठी आपल्याला अर्ज कुठं करायचा, त्याचबरोबर या योजनेसाठी आपल्याला किती फी आकारावी लागणार आहे. मित्रांनो, A to Z माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, त्यामुळं व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि मित्रांनो, तुम्ही अद्यापही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत राहण्यासाठी, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना आहे. या योजनेमार्फत बांधकाम कामगार यांच्या पाल्यांच्या शैक्षणिक खर्चासाठी वेगवेगळ्या प्रकारची स्कॉलरशिप राज्य सरकारकडून मिळत असते. त्याचबरोबर आतापर्यंत बांधकाम कामगार यांना सेफ्टी किटद्वारे वेगवेगळ्या वस्तूचं वाटप त्या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो, राज्यातील जेही बांधकाम मजूर आहेत त्यांना आता गृहोपयोगी संच हा वाटप होणार आहे. अद्यापही महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू झाली असून अद्याप काही जिल्ह्यामध्ये ही योजना मित्रांनो सुरू झाली नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही बांधकाम मजूर आहात आणि तुम्ही अद्यापही बांधकाम कामगार या योजनेची नोंदणी जर केली नसेल तर मित्रांनो, नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओ मी I बटनमध्ये सुद्धा ठेवला आहे. आणि मित्रांनो, या आपल्या युट्यूब चॅनलवर बरेच असे व्हिडिओ सुद्धा मी टाकून ठेवले आहे. तर मित्रांनो, चला आता बांधकाम कामगार या योजनेसाठी आपल्याला जी संसार बाटली मिळणार आहे यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार किंवा यासाठी आपल्याला कागदपत्र कुठे द्यायचे, चला पाहूया सविस्तर. तर मित्रांनो, बांधकाम कामगार ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना आहे. या योजनेमार्फत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच आहे म्हणजे जे संसार बाटली आहे ही आता वाटप सुरू झाले आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर मित्रांनो या योजनेला सुरुवात झाली असून तुम्हाला जर हा संच मिळवायचा असेल तर तुमच्याकडं बांधकाम कामगार ही नोंदणी असणं आवश्यक आहे. त्यासोबत तुम्हाला काही कागदपत्र लागणार आहेत, ती कागदपत्र म्हणजे तुमच्याकडे बांधकाम कामगार नोंदणीची जी पावती आहे त्या पावतीच्या 2 प्रती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं स्वतःचं आधार कार्ड, राशन कार्ड आणि पासपोर्ट साईज आकाराचे 2 फोटो. आणि मित्रांनो, हा अर्ज ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं तुम्हाला कुठल्याही झेरॉक्सवर या अर्जाची प्रत मिळून जाईल. या अर्जाच्या प्रतसोबत मित्रांनो, अर्ज एकदम सोपा असल्यामुळं अर्ज तुम्ही स्वतः सुद्धा भरू शकता. कुठल्याही एजंटला बळी पडण्याचं तुम्हाला कारण नाही. ही संपूर्ण कागदपत्र घेऊन तुमचं जे नजीकचं बांधकाम कामगार कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये मित्रांनो तुम्हाला हा अर्ज द्यायचा आहे. हा अर्ज दिल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी तुमची बायोमेट्रिकद्वारे केवायसी होईल. ही केवायसी झाल्यानंतर मित्रांनो संसार बाटली ही तुम्हाला त्या दिवशी जर अवेलेबल असेल त्या दिवशी मिळेल किंवा तुम्हाला 10 ते 15 दिवसानंतर बांधकाम कामगार कार्यालयामधून संपर्क करण्यात येईल. संपर्क केल्यावर तुम्हाला संसार बाटली जो ही गृहोपयोगी संच आहे याची जी 30 नगामध्ये जी संसार बाटली जी तुम्हाला गृहोपयोगी वस्तू मिळणार आहेत या 30 नगामध्ये तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा 1 रुपया द्यायची गरज नाही, कुठल्याही प्रकारे खर्च करण्याची गरज नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि तुम्ही अद्यापही कुठल्याच प्रकारची नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करा आणि अशा बऱ्याच योजनेचा लाभ मिळवत राहा. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ सुद्धा सेव्ह तुम्ही करून ठेवू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. आणि मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक योजनेचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी.